आज स्नेह संमेलन होत असताना या ठिकाणी मला बोलवण्यात आलं. मला सुद्धा या शाळेतील जे विद्यार्थी आहेत, ज्यांनी अनेक स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आणि ते यशस्वी झाले आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी चांगल्या प्रकारे बक्षिसे मिळवली, मेडल्स मिळवली, प्रमाणपत्र मिळवली, ती माझ्या हस्ते देण्यात आली. मी माझे भाग्य समजतो की या ठिकाणी मुलांना, या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मला जी संधी मिळाली, कारण मी सुद्धा या भागातले एक लोक लोकप्रतिनिधी म्हणून माझ्या मतदारसंघामध्ये असलेल्या ह्या ज्या शाळा आहेत तिथल्या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी नक्कीच एक चांगलं प्रोत्साहन, एक त्यांना ऊर्जा हे देण्याकामी माझे प्रयत्न राहतील. या स्पर्धांमध्ये भाग घेतला. आजच्या या संघर्षमय युगामध्ये, स्पर्धात्मक युगामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये संघर्ष आहे. अशा या संघर्षामध्ये मुलं यशस्वी होत आहेत. या भागातली, ग्रामीण भागातली मुलं यशस्वी होत आहेत. त्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी नक्कीच मी प्रयत्नशील राहील. इथले संबंध डहाणू प्रकल्पातील सर्वच जे अधिकारी आहेत किंवा वरवाडा शाळेतील जे सर्व शिक्षक वर्ग आहे, हे सुद्धा या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी खूप प्रयत्न करतात. त्याच्या जोडीने माझे सुद्धा त्यांना सहकार्य राहील आणि येणाऱ्या काळामध्ये अशा ज्या काही परीक्षा असतील किंवा क्रीडा क्षेत्र याच्यामध्ये असतील तर आमदार म्हणून नक्कीच त्यांना माझं योगदान आणि प्रोत्साहन राहील. Thank you.
नमस्कार, मी श्री सुरेश लहाने इभाड, शासकीय पी एम श्री शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा वरवाडा येथील प्रभारी मुख्याध्यापक. आज दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी शासकीय आश्रमशाळा या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन, बालिका आनंद मेळावा आणि पालकाशी संवाद असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. आजच्या या कार्यक्रमाकरिता उपस्थित असे प्रमुख पाहुणे सन्माननीय सत्यमजी गांधी साहेब, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू, तसेच या डहाणू विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार सन्माननीय विनोदजी निकोले साहेब आणि या गावातील पंचक्रोशीतील सर्व पदाधिकारी, सदस्य, पालकवर्ग यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. ही शासकीय कन्या आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेमध्ये एक हजार दोन विद्यार्थिनी ह्या शिक्षण घेत आहेत. त्यापैकी साडेपाचशे विद्यार्थिनी ह्या वसतिगृहामध्ये राहत आहेत. या शाळेला I S O हे नामांकन मिळालेलं आहे. त्याच पद्धतीने या शाळेला या चालू वर्षी पी एम श्री हा पी एम श्री अंतर्गत देखील मान्यता मिळालेली आहे. अशी या तलासरी भागातील एक इयत्ता पहिली ते बारावी वर्ग असलेली ही एक नामांकित शाळा. या नामांकित शाळेमध्ये अनेक विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. या विद्यार्थिनींच्या कला, शैक कला, सांस्कृतिक आणि शैक्षणिक गुणांना या ठिकाणी वाव दिला जातो आहे. या कार्यक्रमामध्ये मुलींनी आनंद मेळावा या ठिकाणी साजरा केलेला आहे. या आनंद मेळाव्यामध्ये येथील प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थिनींनी एक एक स्टॉल मांडलेला होता की त्या स्टॉलमधून त्यांनी स्वतः हाताने बनवलेले पदार्थ या ठिकाणी विद्यार्थिनींना त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचा आस्वाद येथील विद्यार्थिनींनी घेतलेला आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी प्रकल्पस्तरीय, विभागीय आणि राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थिनींचा सत्कार या ठिकाणी सर्व सन्माननीय हस्तींच्या हस्ते या ठिकाणी केला गेलेला आहे. तशी ही सर्व कलागुण संपन्न अशी ही कन्या आश्रमशाळा वरवाडा ही या ठिकाणी आहे. ही शाळा या काही वर्षांमध्ये किंवा येत्या दोन वर्षांमध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा निर्माण व्हावी यासाठी येथील सर्व कर्मचारी, येथील सर्व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती आणि सर्व पदाधिकारी हे या ठिकाणी झटत आहेत आणि हे निश्चितच आमचं स्वप्न जे आहे हे लवकरच पूर्ण होईल अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत वरवाडा शाळा या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडत असताना या प्रसंगी उपस्थित स्टेजवरील सर्व आदरणीय सन्माननीय सर्व सदस्य, त्याचप्रमाणे या वरवाडा शाळेतील सर्वच शिक्षक वर्ग, ग्रामस्थ आणि सर्व विद्यार्थी मित्र हो, सर्वप्रथम तुमची सर्वांची माफी मागतो, थोडी दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला आपण वेळ दिली होती अकराची, मी आलो साधारणतः किती वाजता आलो? साडेबारा वाजता आलो, तब्बल दीड तास लेट. त्याचं कारण डहाणू.
माझे नाव अंगद सुंदर कदम, प्राथमिक शिक्षक, पी एम श्री शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा वरवाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर. आमच्या शाळेमध्ये एकूण एकशे दोन एक हजार दोन विद्यार्थिनी शिक्षण घेत असून आमच्या शाळेमध्ये पूर्ण वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही साजरे करत असतो. त्या उपक्रमामध्ये आमच्या विद्यार्थिनी खूप चांगल्या प्रकारे सहभाग घेत असतात. कला, क्रीडा, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये आमच्या विद्यार्थिनी हिरिरीने सहभाग घेतात आणि शाळेचं नाव त्याचबरोबर प्रकल्पाचं नाव उंचवतात. आताच आमच्या अ, खेळाची सुरुवात या अ, जुलै महिन्यापासून होते. पावसाळी क्रीडा स्पर्धेपासून आपण अ, खेळाची सुरुवात करतो. रणरणत ज्यावेळेस मुसळधार पाऊस पडत असतो, त्या मुसळधार पावसामध्ये वरवाडा आश्रमशाळेमध्ये पहिली पावसाळी क्रीडा स्पर्धा होते. त्यानंतर ते त्या ठिकाणी संघ बांधणी केली जाते. संघाला घेऊन नंतर आप डी एस ओ क्रीडा स्पर्धेमध्ये आम्ही सहभागी सहभाग नोंदवतो. त्या ठिकाणी आमचा ठसा उमटवतो. त्याचबरोबर केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा, प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा, विभागीय क्रीडा स्पर्धा, त्याचबरोबर राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये आमच्या शाळेने क्रीडा क्षेत्रामध्ये अ, अभूतपूर्व यश असं आम्ही संपादन केलेलं आहे. त्याचबरोबर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अ, अंतर्गत अ, जे ठाणे आदिवासी विकास विभाग ठाणे अंतर्गत ज्या विभागीय क्रीडा स्पर्धा होतात, गेले दोन वर्षामध्ये अ, डहाणू प्रकल्पाने जनरल चॅम्पियनशिप मिळवलेली आहे आणि या जनरल चॅम्पियनशिप मिळवण्यामध्ये दोनही वर्ष सिंहाचा वाटा हा शासकीय पी एम श्री शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा या शाळेचा आहे. या विद्यार्थिनीनं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी ट्रॉफ्या मिळवलेल्या आहेत. त्यामुळे डहाणू प्रकल्पांना जनरल चॅम्पियनशिप मिळू शकली. तर यावर्षी आम्ही अ, केंद्र, त्याचबरोबर प्रकल्पस्तरीय, विभागीय आणि राज्याला या ठिकाणी राज्यस्तराच्या देखील ट्रॉफ्या आपल्याला दिसतात. जवळजवळ आम्ही कबड्डी, खो खो, हँडबॉल, त्याचबरोबर वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये चार अ, गोळाफेक, लांबउडी, त्याचबरोबर चार बाय चारशे रिले यामध्ये आमचे नाव राज्यस्तरावर देखील कोरलेलं आहे.